मी सुमन, Suman's Magicमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. आज आपण द्राक्षापासून मनुके घरच्या घरी कसे बनवायचे तर त्याचा हा व्हिडिओ आहे. तर व्हिडिओ स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर मला हे गावावरून भरपूर असे द्राक्षे आले होते, तर याचे मी भरपूर रेसिपी बनवलेले आहे. तर मी याचे जाम पण बनवलेले आहे, बर्फी पण बनवलेली आहे काळ्या द्राक्षांची. तर हिरवे होते तर त्याचे मी मनुके बनवून ठेवणार आहे. तर हे मनुके आपण अर्धा तास मिठाच्या पाण्यात भिजत ठेवायचे, म्हणजे जे द्राक्षांवर जे फवारे मारलेले असतात ना तर ते राहत नाही. तर अशा प्रकारे आपल्याला एका इडली मोल्डमध्ये हे द्राक्षे भरून घ्यायचे आहे. तर तुमच्याकडे इडली मोल्ड नसेल तर तुम्ही डायरेक्ट चाळणीमध्ये सुद्धा हे वाफवून घेऊ शकता. हे आपल्याला वाफवून घ्यायचे आहे. तर थोडे थोडे करून आपल्याला हे द्राक्ष आहे ना या इडली मोल्डमध्ये टाकायचे आहे. आणि बिना केमिकलचे आणि घरच्या घरी तुम्ही अगदी 3 दिवसातच आपले हे द्राक्षे तयार होतात. खूप जास्त वेळ पण लागत नाही. जर तुम्ही असेच हे द्राक्षे जर सुकवले ना तर 8 दिवस जवळपास आपल्याला लागतो. पण ह्या ज्या पद्धतीने मी तुम्हाला दाखवणार आहे ना तर हे 3 दिवसातच आपले द्राक्षे तयार होतात. आणि कुठल्याही पावडरीचा वगैरे याच्यावर आपण वापर पण केलेला, एकदम ओरिजिनल असे आपले मनुके तयार होतात. असे 2 मोल्ड मी भरून घेतले आहे. आणि आधी इडलीचं भांडं आहे ना त्यामध्ये पाणी टाकून ते उकळायला ठेवलं होतं. पाण्याला चांगली उकळी येऊ द्यायची आहे आपल्याला. पाणी चांगलं उकळलं ना तर आपले वाफायला हे द्राक्षे वाफायला सुद्धा जास्त वेळ लागत नाही. अर्धा किलो द्राक्षांचे पाव किलो मनुके तयार होतात. तर आपल्याला याला फक्त वाफ काढायची आहे. जास्त वेळ 10 ते 15 मिनटं असे आपल्याला उकडून घ्यायचे नाही, नाहीतर ते एकदम गिळगिळीत होतात. तर बघा अशा प्रकारे मी माझे थोडेसे किंचित थोडे जास्त उकडल्या गेलेले आहे. तर फक्त नुसती एक वाफ काढून घ्या, ठेवा आणि 1 ते 2 मिनिटात आपल्याला फक्त असे कलर चेंज होईपर्यंत याला शिजवून घ्यायचे आहे. खूप जास्त शिजवले ना तर तुमचे मनुके पण चांगले होणार नाही. आता तुम्ही एखाद्या तुमच्याकडे ऊन असेल गॅलरीत ना तर अशा कपड्यावर तुम्ही हे पसरवू शकता. पण माझ्याकडे गॅलरीत खूप कबूतर येतात म्हणून मी हे खिडकीमध्येच वाळवणार आहे. तर मी प्लेटमध्ये छोट्या प्लेटमध्ये तर आपल्याला हे ठेवायचे आहे. अशा पद्धतीने आपल्याला पसरवून ठेवायचे आहे. जास्त असेल तर तुम्ही 2-3 प्लेटचा सुद्धा वापर करू शकता. प्लेटमध्ये पण पटकन सुकतात, कारण प्लेट तापल्या जाते ना तर ते लवकर असे सुकल्या जातात. तुम्ही कोरड्या कापडावर अशा सुक्या कापडावर जर टाकले ना तर त्याच्यावर सुद्धा लवकर सुकल्या जातात, कारण कपडा जो असतो ना तो कपडा सोक करून घेतो. तर अशा पद्धतीने आपल्याला हे सर्व द्राक्षे प्लेटवर असे पातळ पसरवून घ्यायचे आहे. आणि त्यानंतर आपल्याला ही प्लेट आहे ना उन्हामध्ये ठेवून द्यायची आहे. आणि रोज रात्री आपल्याला घरात घ्यायची आहे. तुम्ही तेव्हा पंख्याखाली सुद्धा ही ठेवू शकता. तर बघा सर्व द्राक्षे मी अशा प्रकारे पातळ एकदम असे पसरवून घेतले आहे. एकदम एकावर एक आले नाही पाहिजे, सगळे असे पातळ पसरले पाहिजे, म्हणजे तुमचे जे मनुके आहे ना ते लवकर सुकतील. आता हे आपल्याला 3 दिवस छान उन्हात वाळवून घ्यायचे आहे.
तर आता 3 दिवस झाले, तुम्ही इथे बघू शकता एकदम कोरडे सुके असे हाताला बिलकुल न चिटकणारे असे 3च दिवसात आपले हे मनुके तयार झालेले आहे. आणि ते कुठल्याही पावडरीचा मी वापर केलेला नाही. तरी असे पद्धतीचे तुम्ही हे घरच्या घरी बिना केमिकलचे मनुके नक्की करून बघा. आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि वरती बेल आयकॉन आहे ना ती वाजवायला विसरू नका, म्हणजे कुठलंही तुम्हाला नोटिफिकेशन येईल ना ती सर्वात आधी तुम्हाला व्हिडिओ बघायला मिळेल. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल thank you, धन्यवाद.